पत्रकार परिषदेच्या बातमीतून भुसावळकर हितार्थ पोलीस कायद्याचे मुद्दे प्रकाशित. नगराध्यक्षांसह दोन्ही गटातील गटनेते, उपगटनेते, नगरसेवक बातमीकांनी बातमीची दखल घेत रस्त्यावर उतरून समस्यांची पाहणी केल्याने शहरभरात कौतुकाची थाप पडत असल्याचे चित्र उमटत आहे. माजी आमदार संतोष चौधरीसह नगराध्यक्षांनी व प्रतोद उल्हास पगारे यांनी पत्रकार परिषदेत चांगलेच आक्रमक होताना दिसून आले होते. तदनंतर भाजपाने पत्रकार परिषद घेत भूमिका मांडली. या पत्रकार परिषदेची बातमी व नागरिकांचे मुद्दे पोलीस कायद्याने प्रखरपणे मांडले. याची दखल सत्ताधारी म्हणा की विरोधकांनी विकास कामे व चांगल्या कामांसाठी जनता हितार्थ समन्वय साधून बातमीची दखल घेतली व दोघांनी विविध समस्येची जाण ठेवत रस्त्यावर उतरून पाहणी केल्याने संपूर्ण शहरभर त्यांचे कौतुक होत आहेत. विरोधी गटनेते युवराज लोणारी, नगरसेवक पिंटू कोठारी, परीक्षित बराटे, राजेंद्र आवटे व इतर नगरसेवकांनी चौधरींच्या पत्रकार परिषदेनंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली. त्या पत्रकार परिषदेच्या बातमीत पोलीस कायद्याने नागरिकांच्या बाजूने काही मुद्दे बातमीतून मांडले की भुसावळात राजकीय पत्रकार परिषदेतून शाब्दिक आरोप प्रत्यारोप होत असून अमृत जल योजना भुसावळकरांच्या साठी शापित की वरदान व जनतेची तहान केव्हा भागणार, तसेच जनता हितार्थ व योग्य विकास कामांसाठी दोन्ही गटाचे मत तर पाणी मुरतंय कुठे, त्याचप्रमाणे जनतेसाठी व विकास कामांच्या मुद्द्यावर गाजाबाजा केला जात आहे, तर एकमत केव्हा होईल असे मुद्दे पोलीस कायद्याने परखड जनते व शहर हितार्थ मांडले होते. त्याची दखल नगराध्यक्षांसह दोन्ही गटातील नगरसेवक रस्त्यावर उतरून सर्वप्रथम महिला शौचालयाची दयनीय अवस्था बघितली व संबंधितांना सूचना केल्या. प्रसंगी विरोधी गटनेते युवराज लोणारी, दोन्ही गटातील नगरसेवक प्रतोद उल्हास पगारे, उपगटनेते सोहेल पठाण, अखिल पिंजारी, सिकंदर खान, सचिन पाटील व इतरत्र उपस्थित होते. नगराध्यक्ष गायत्री भंगाळे व दोन्ही गटातील नगरसेवकांच्या समन्वयकांची भूमिका बजावल्याने संपूर्ण शहरभरात त्यांच्यावर कौतुकाची थाप मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहेत. त्यात पोलीस कायद्याचेही कौतुक केले जात आहे. नगराध्यक्षांसह दोन्ही गटाच्या या समन्वयाने आता लवकरच गतीतून समस्यांचे निवारण व विकास कामे होणार असल्याची चर्चा भुसावळकरात होताना दिसून येत आहेत.